नमस्कार, आपण मेगा पोलीस भरती 2025 या संदर्भात लागणाऱ्या कागदपत्रांची माहिती पाहणार आहोत. आत्ता जो आपल्याला GR आलेला आहे, आता 15 दिवस होत आले की GR निघून, आणि आपल्याला जे कागदपत्र लागणार आहेत ते भरतीच्या आवेदनपत्र जमा करण्याच्या अंतिम तारखेपर्यंत म्हणजे 30 नोव्हेंबरपर्यंतचे कागदपत्र आपल्याला चालणार आहेत. तर त्याच्यामध्ये चौथा जो रखाना आहे GR मध्ये, त्याच्यामध्ये आपल्याला या 18 कागदपत्रांची लिस्ट जी आहे ती दिलेली आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्या नंबरवर बघा, 10वी 12वीचं प्रमाणपत्र सांगितलेलं आहे. तर 10वी किंवा 12वीचं प्रमाणपत्र आपल्याला या भरतीसाठी लागणार आहे. सोबत जन्म दाखला आहे, अधिवास प्रमाणपत्र आहे म्हणजेच डोमासाईल आहे, जातीचं प्रमाणपत्र आहे, खुल्या गटाला सोडता इतर सर्व गटांना जात प्रमाणपत्र अनिवार्य आहे, जात वैधता प्रमाणपत्र आहे, हे भरती झाल्यानंतरही आपण ठराविक वेळेमध्ये देऊ शकतो. संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र हे सुद्धा आत्ता आपल्याकडे उपलब्ध नसेल तर आपण तसा अर्ज देत असतो लिहून की ठराविक 3 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण तो जमा करू ते प्रमाणपत्र. त्याचसोबत खेळाडू प्रमाणपत्र म्हणजे खेळाडू म्हणून तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर मात्र खेळाडू प्रमाणपत्र अत्यावश्यक आहे. आणि सोबतच पडताळणी अहवाल, पडताळणी अहवालासाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर त्याची पावती आपल्याला जमा करायची आहे. सोबत नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, जो वर्ग क्रिमिलेअर गटात मोडत नाही त्यांच्यासाठी नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र आहे. ज्या लोकांना आरक्षणाचा लाभ मिळतो याच्यातून फक्त SC ST category जे आहे त्याला वगळण्यात आलेला आहे. इतर सर्व आरक्षित वर्गांसाठी नॉन क्रिमिलेअर कंपल्सरी आहे. तसंच नॉन क्रिमिलेअर अजून ओपन खुल्या गटासाठी मधनं जे फॉर्म भरणार आहे त्यांच्यासाठी गरजेचं नाही आहे, म्हणजे त्यांना काढायची गरज नाही आहे. माजी सैनिकांसाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र आवश्यक आहे. गृहरक्षक दलाकरिता आवश्यक प्रमाणपत्र म्हणजे 3 वर्ष तुमचा अनुभव असला पाहिजे होमगार्डमध्ये, ते प्रकल्पग्रस्त असाल तर ते प्रमाणपत्र, भूकंपग्रस्ताचं प्रमाणपत्र जर तुम्ही असाल त्या आरक्षणात बसत असाल तर, पोलीस पाल्य असाल तर त्याचं प्रमाणपत्र, अनाथ असाल तर त्याबाबतचं प्रमाणपत्र, अंशकालीन पदवीधर असाल तर त्याबाबतचं प्रमाणपत्र आहे. EWS आणि SEBC हे जे आहे, त्यासोबत जर NCC तुम्ही केलेली असेल तर त्या NCCचं देखील प्रमाणपत्र आपल्याला अनिवार्य आहे. म्हणून आपल्याला जरी 18 प्रमाणपत्रांची लिस्ट दिलेली असली तरी सुद्धा आपल्याला यातल्या अगदी 4 ते 5 6 प्रमाणपत्रांची आवश्यकता आहे. आणि ते प्रमाणपत्र याच्यामध्ये आपले कोणते आहेत आणि आपण कुठल्या वर्गामध्ये आहे असं आपल्याला पाहायचं आहे आणि त्यानुसार जमा करायचं आहे. जर आतापर्यंत तुम्ही प्रमाणपत्र काढलेले नसतील तर येत्या 15 दिवसामध्ये ते प्रमाणपत्र काढून 30 तारखेच्या आत तुम्ही तुमचा अर्ज सबमिट करू शकता. जर तुम्हाला काही अधिक माहिती हवी असेल तर खाली कमेंट करा. धन्यवाद.